बघा, A एक काम 70 दिवसात करतो, परंतु 10 दिवस काम केल्यानंतर A निघून गेला व उर्वरित काम B ने 60 दिवसात पूर्ण केले, तर एकटा B ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न सोडवत असताना इथं 70 आणि हे 60, हे 70 आणि हे 60 यांचा काढा लसावी. 70 आणि 60, 2 35 70, 2 30 60, 5 7 35, 5 6 30. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. 2 गुणिला 5 गुणिला 7 गुणिला 6, बेपंच 10, 10 7 70 गुणिला 6 7 सकम 42 म्हणजे 420 भाग. हे झालं लेकरांनो काम टोटल बरं का. आता गणित काय म्हणते की A काम 70 दिवसात करतो, मग एच प्रतिदिन काम, प्रतिदिन काम, एच प्रतिदिन काम किती हो? कामाचे एकूण भाग मांडा. ए ते काम 70 दिवसात करतो म्हणजे भागीला 70, शून्याला शून्य आणि हा भाग जातो 6 न, 6 भाग काम करतो प्रत्येक दिवसाला हा ए. या ए न 10 दिवस काम केलं आणि तो निघून गेला. मग याचं 10 दिवसाचं काम, दुसरा प्रश्न, एच 10 दिवसाचं काम, एच 10 दिवसाचं काम किती, म्हणून 10 गुणिला त्याची प्रतिदिन कॅपॅसिटी काम करण्याची 60 भाग. हे एच 10 दिवसाचं काम आहे. मग आता काम उरलं किती हो? कामाचे एकूण भाग आपण आता उर्वरित काम याचा शोध घेत आहोत. कामाचे एकूण भाग 420 पैकी 10 दिवसात येणं 60 भाग काम केलं, वजा 60 करा, ही वजा बाकी 360 भाग काम उरलं. ओके, आता हे उरलेलं काम या बीनं उर्वरित काम बीनं 60 दिवसात पूर्ण केलं. या वाक्यावरून, विधानावरून आपल्याला बी ची प्रतिदिन कार्यक्षमता शोधता येते. मग बीचं प्रतिदिन काम, बीचं प्रतिदिन काम, बीनं उर्वरित काम 60 दिवसात पूर्ण केलं म्हणून 360 हे उर्वरित काम, 360 भाग. या बीनं उर्वरित काम 60 दिवसात पूर्ण केलं या वाक्यावरून आपल्याला बी ची प्रतिदिन कार्यक्षमता शोधता येते. कशी? उर्वरित काम 360 भाग आणि हे उर्वरित काम बीनं 60 दिवसात पूर्ण केलं, भागीला 60 करा. हा भाग जातो 6 न, म्हणजे 6 भाग हे बीची कार्यक्षमता प्रतिदिन कार्य करण्याची. प्रश्न, एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? कामाचे एकूण भाग मांडा इथं 420, याला भागीला 6, 6 भाग ही प्रतिदिन कार्यक्षमता आहे बी ची. बी हा प्रत्येक दिवसाला एकूण कामाच्या 6 भाग एवढं काम करतो. हा भाग जातो लेकरांनो 70 न, म्हणजे 70 दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.